बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. आज तुम्हाला बॅकग्राऊंड थोडीशी वेगळी दिसत असेल. बॅकग्राऊंडमध्ये पार्किंगसारखं भासतंय. ही आहे पार्किंग, महापालिकेच्या ताब्यातली ही ठाण्यातली पार्किंग आहे. याचं नाव आहे पार्किंग प्लाझा आणि तिच्या 6व्या मजल्यावर आत्ता आपण उभे आहोत. आता तुम्ही विचार कराल, आज ठाण्यातले रस्ते किंवा ठाण्यातले ह्या पार्किंग दाखवायचं नेमकं काय गौडबंगाल आहे बुवा, आज नेमकं रस्त्यावर का उतरवले अनिशदादाने? तर तुम्हाला एक छोटीशी गंमत दाखवायची आहे. कशा प्रकारचा जनतेचा निधी, जनतेचा पैसा जो तुमच्या आमच्या खिशातनं टॅक्सच्या स्वरूपात जात असतो, हा पैसा कशा प्रकारे बर्बाद केला जातो याचा एक उत्तम नमुना मला तुमच्या सर्वांसमोर ठेवायचा आहे. याची रक्कम, हा कधी झाला हा सगळा प्रकार, हे सगळे सुंदर सुंदर निर्णय कधी झाले, हे सगळं तुम्हा सर्वांसमोर ठेवतो. पण तुर्तास तुम्ही हा जरा नमुना बघा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 आणि जवळपास तिकडेही काही या टू व्हीलर्स, या दोन चाकी उभ्या आहेत. आता हा काय प्रकार आहे? ह्या एवढ्या सुंदर सुंदर गाड्या धुळखात का पडलेल्या आहेत? हा प्रश्न तुम्हा सर्वांच्या मनात आलाच असेल आणि त्याचंच उत्तर आज मला इथे द्यायचं आहे. बघा, हा प्रश्न जरी ठाण्यातला असला, आता ठाणं म्हणजे सरकारचं सध्याचं केंद्रबिंदू आहे असं म्हटलं तरी वावगं ठरू नये. महाराष्ट्रात, उभ्या महाराष्ट्रात झालेला सारा तो काथ्याकूट, सारा राजकारणाचा तो चिखल, सुपीक चिखल तुम्ही सर्वांनी पाहिलेला आहे. त्या चिखलाचं केंद्रबिंदू हे ठाणा आणि या ठाण्यामध्ये काय गोष्टी चालतात हे सुद्धा तुमच्या सर्वांसमोर येणं मला गरजेचं वाटतं. आता ह्या आहेत ॲम्ब्युलन्स. हे नाव दिसतंय तुम्हाला ॲम्ब्युलन्स. हे आहे TMC म्हणजे ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन. ही आहे ॲव्हेंजर या मॉडेलची गाडी. गाडीवर जवळपास 3.5 किलोची धूळ पडलेली आहे. ही मागे जी आहे, हा जो बॉक्स आहे, हा बॉक्स आहे प्राथमिक उपचाराचा बॉक्स. बरं, ह्या गाडीवर इकडे सुद्धा एक बॉक्स आहे आणि ह्याच गाडीवर ऑक्सिजन सिलेंडर सुद्धा घेण्याची एक कॅपॅसिटी आहे. तुम्ही जर ही गाडी पाहाल तर हिला विशेष डेव्हलप करून घेतलेलं आहे, हिला मॉडिफिकेशन करून घेतलेलं आहे. तुम्हाला हे दिसतंय, हे असते वायरलेसवर आपण ज्यावेळेस बोलतो, ज्यावेळेस समोरच्या गाड्यांना बाजूला व्हायला सांगतो की ॲम्ब्युलन्स आलेली आहे, पोलिसांच्या गाड्यांमध्ये सहसा हे पाहण्यात येतं. आता ही या गाडीची किंमत जवळपास 97,000 रुपये आहे. ज्या काळात ही घेतली गेली 96,340 रुपयांची ही गाडी. या गाडीमध्ये तुम्ही जर पाहाल, हिच्यात जे मॉडिफिकेशन केलेलं आहे म्हणजे जवळपास अशा प्रकारच्या 30 गाड्या विकत घेतलेल्या आहेत आणि 30 गाड्यांमध्ये मॉडिफिकेशन करण्यासाठी जवळपास 14 लाखांचा खर्च. जरा एकदा ह्या गाड्या दाखवा, सुंदर सुंदर असलेल्या ह्या गाड्या दाखवा जरा सगळ्यांना. किती सुंदर गाड्या आहेत ह्या.
बघा या गाड्यांची अवस्था बघा, काय लिहिलंय, rapid response ambulance. Rapid response म्हणजे हा काय प्रकार आहे तुम्हाला सांगतो. ठाण्यामध्ये ज्या वेळेस म्हणजे ट्रॅफिकची समस्या ही सगळीकडेच आहे, पण ठाण्यामध्ये ही समस्या जरा विशेष जाणवते. जर रस्त्यामध्ये तुम्हाला ॲम्ब्युलन्स निघण्यासाठीच जागा नसेल तर ह्या अशा प्रकारच्या दुचाकी पेशंटला घेऊन अगदी त्याचं मग त्याच्या ऑक्सिजनचाही व्यवस्था असेल, तात्काळ तिच्यामध्ये सायरन असल्यामुळे इतर गाड्या थोड्याशा बाजूला होऊन या टू व्हीलरने आपण तात्काळ रस्ता काढून तिथून आपण जवळच्या इस्पितळापर्यंत जाऊ शकतो. ही त्या काळातली एक संकल्पना होती. कुणाच्या सुपीक डोक्यामध्ये ही संकल्पना आली मला माहीत नाही. बरं, आली तर आली, पण जर संकल्पना आली आहे तर तिला राबवलं का गेलं नाही? तुम्ही जवळपास 43 लाखांच्या म्हणजे 30 लाख रुपयांच्या ह्या गाड्या, 14 लाख तुमच्याकडे हिच्या रिनोव्हेशनसाठी, हिच्या मॉडिफिकेशनसाठी, जवळपास 43 लाख रुपयांच्या जनतेच्या पैशाचा जर तुम्ही चुराडा करत असणार, बघा ना, बघा 43 लाख रुपयांचा हा चुराडा बघा. आजपर्यंत एकही पेशंट ह्या गाड्यांमधून गेलेला नाही. जरा यांची अवस्था दाखवा, काय झालं याच्यामध्ये, आहे का काही शिल्लक आहे का याच्यामध्ये? मला वाटतं रेली स्प्रे हा प्रशासनालाच मारलेला दिसतोय, कारण सध्या प्रशासन सुजलेल्या अवस्थेत आहे आणि हा रेली स्प्रे प्रशासनाला मारलेला दिसतोय मला, तोही मारून मारून संपलेला आहे. काय शिल्लक आहे याच्यामध्ये पहा. हा बघा हा लोगो काय लिहिलं इकडे दाखवा जरा इथे, ठाणे महानगरपालिका ठाणे. इतक्या ह्या सुंदर गाड्या तुमच्या आमच्या टॅक्सच्या पैशातनं 43 लाख रुपयांचा हा चुराडा आणि आज ह्या गाड्यांचं झालेलं भंगार, याला कोण जबाबदार आहे? बरं, ह्या मगाशी मी किती मोजल्या मला आठवत नाही. त्या गाड्यांच्या त्या अर्ध्या गाड्यांचं तर सामान सुद्धा गायब झालेलं मला दिसतंय, ते बॉक्स सुद्धा गायब झालेले आहेत. काही गाड्या इकडे सुद्धा ठेवल्या, जरा पहा, ह्या सुद्धा पहा. ॲम्ब्युलन्स, दोन चाकी ॲम्ब्युलन्स, नवीन प्रकार ठाण्यामध्ये. काय लिहिलंय, ठाणे महानगरपालिका ठाणे. आणि ह्या सुंदर सुंदर गाड्या, आता ह्यांना मी काही खोलत नाही, मला माहिती आहे याच्या आतमध्ये काहीच नसणार आहे. बघा ना काय ह्या वस्तूंची काय अवस्था झाली आहे बघा. तुमच्या माझ्या टॅक्सच्या पैशाचा इतका सुनियोजित वापर मी पहिल्यांदाच पाहतोय. बघा या गाड्या बघा.
बघा, माझा उद्देश तुम्हाला स्पष्ट सांगतो. ह्या गाड्यांचा जर वापर होणार असेल तर तो वापर करायला हवा होता. जर काहीतरी वेगळी संकल्पना आपण जर घेऊन येतोय, ही वेगळी संकल्पना आहे, मी नाकारत नाही. या सगळ्या संकल्पना या वेगळ्या धाटणीच्या संकल्पना आहेत. ह्या अशा प्रकारच्या गाड्या आपण कधी विचार करत नव्हतो. पण ही वेगळी संकल्पना जर आपण राबवणारच नसू तर मग 43 लाख रुपयांचा जो जनतेचा पैसा हा जनतेच्या कामात वापरला गेला पाहिजे होता, तो असा धुळखा तिथे सडत पडलेला आहे. चला, तुमची चूक झाली असेल तर ती चूक खुल्यामध्ये येऊन मान्य करा की प्रशासनाकडनं नियोजन नसताना किंवा काहीही नियोजन समोर न ठेवता अशा प्रकारचे जर निर्णय घेतले असतील तर ते निर्णय, इकडे या, या गाड्या दाखवा. जर प्रशासनाकडे काहीही नियोजन जर नव्हतं तर मग हे निर्णय घ्यायला नको हवे होते. बरं, घेतलेत तर कमीत कमी त्या गाड्यांचा आता काय करता येईल तो लिलाव करा, त्या महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना तरी वापरायला द्या, नाहीतर सडल्या आहेत गाड्या. ह्या जर महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना वापरायला दिल्या, त्यांचे इतर काही जे भत्ते वगैरे असतील, समजा तुमच्या आता कुठल्या अधिकाऱ्यांना कुठल्या कार मिळतात मला माहीत नाही, कमीत कमी त्यांना ह्या टू व्हीलर वापरायला द्या, कुठेतरी त्याचा उपयोग करा, एवढंच आम्हाला सांगणं आहे. हा सारा जो प्रकार आहे ना, हा ठाणेकरांनो तुम्ही उघडा डोळे आणि बघा नीट, फक्त पाहून थंड बसू नका, प्रश्न विचारायला शिका. कारण आज परिस्थिती अशी आहे, ठाण्यामध्ये ज्याने प्रश्न विचारला त्याला गप्प केलं जातं. आता गप्प कशा कशा प्रकारे केलं जातं हे काही तुम्हाला मला वेगळं सांगायची गरज नाही. पण ह्या सगळ्यांवर तुम्ही जनतेने, खरं तर ही जनतेची लढाई आहे, तुम्ही प्रश्न विचारणार आहात की नाही हे मनाशी ठरवा आणि सांगा, कमेंटमध्ये सुद्धा व्यक्त व्हा की याच्यावर तुम्ही प्रशासनाला, विशेषतः ठाण्यातनं, ठाणे शहरातनं, ज्याला आपण स्मार्ट सिटी म्हणतो, ही आहे का स्मार्ट सिटी? हा प्रश्न स्वतःच्या मनाला विचारा आणि प्रशासनाला विचारा. इतकंच सांगतो, तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. काळजी घ्या.